कमळाचं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर त्या ठिकाणी कितीही कीचड असो, दलदल असो, तरी कमल फुलतं आणि ते कमळ कधी त्या कीचडचा एक छिटा देखील आपल्या अंगावर येऊ देत नाही. हे कमळाचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे आणि म्हणून कुठलाही डाग हा त्या ठिकाणी त्याच्यावर लागत नाही. असा कमळ तलाव आपण तयार केला आहे. त्याचं पहिलं तिकीट मी जरी आज घेतलं असलं तरी देखील मी आयुक्तांना स्पेशल विनंती करणार आहे की आज तर काही मी तलाव पाहायला जाऊ शकत नाही, त्यामुळे मी ज्या दिवशी जाईल त्या दिवशी हे माझं तिकीट व्हॅलिड धरण्यात यावं, पुन्हा मला वीस रुपये मागू नये, कारण मी ते वीस रुपये अतुलजींकडनं उधार घेतलेले आहेत आणि त्यांना ते तेवढ्या कालावधीमध्ये मी परत करीन असा मी त्यांना विश्वास देतो. आणि खूप चांगलं काम महानगरपालिकेने कमल तलावाच्या माध्यमातून केलं. आयुक्त आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.